दहावीचा प्रयत्न चांगला आहे व बॉल खाली पडला. आठवीकडे सर्व्हिस आहे.
छोटी मुलं आहेत पण चांगलं खेळत आहेत. हा ही सर्व्हिस आणि हा बॉल फेकला आणि हा हर्षवर्धन कॅच आणि हा विशूकडे बॉल आणि हा कॅच.
आणि हा कॅच. दहावीचा प्रयत्न चांगला चालू आहे.
आणि हा कॅच कॅच. एकाकडून सुद्धा बॉल खाली पडत नाही. आठवीकडे सर्व्हिस हाय.
आठवीकडे सर्व्हिस आहे.
त्याच्यामुळे पॉईंट गेला तुम्ही.
दहावीकडून बॉल खाली पडलेला आहे. व आठवीकडे पुन्हा एकदा सर्व्हिस गेलेली आहे.
आणि दहावी खालच्या बाजूला, खालच्या बाजूला.
अशा रीतीने आठवी छान खेळत आहे.
फयाजने कॅच घेतलेला आहे.
दादा
आठवीकडून बॉल.
दहावीची सर्व्हिस.
आठवीची सर्व्हिस.
ना.
निलयचा अयशस्वीपणा दिसून येत आहे.
देडगेने केली सर्व्हिस. हा धीरज दादाने कॅच आणि विष्णूने पण कॅच.
एकही बॉल सुटेना असं झालाय.
हर्षवर्धनने कॅच घेतलेला आहे.
आणि हा
खाली.
दहावीचा प्रयत्न यशस्वी.
दहावीकडे सर्व्हिस आलेली आहे व शरद दादा
आणि शरद दादाने सर्व्हिस घेतलेली आहे. शरद दादा सर्व्हिस
उत्साही दिसतोय.
उत्साहाने सर्व्हिस केली आणि बॉल अंगाला टच.
अंगाला टच.
सर्व्हिस.
आणखी एकदा सर्व्हिस दहावीच्या वर्गाकडे आहे. नीट सर्व्हिस करावी अशी सर्व्हिस वरती.
हे सर्व्हिस खाली पडलेली आहे. पुन्हा एकदा सर्व्हिस दहावीकडे.
दहावीचा उत्साह जरा जास्तच वाहतोय.
दहावीचा उत्साह.
व दहावीचा बॉल ग्राउंडच्या बाहेर.
दहावीच्या मुलाच्या अंगात जरा जास्त ताकद आहे. दादा जरा जास्त ताकदीने सर्व्हिस करत आहे. घरी.
आठवीकडे सर्व्हिस आहे व सर्व्हिस सोडून दिलेली आहे.
त्यांना 8 आहे, त्यांना 6 आहे. कुणाला 8 आहे? त्यांना.
अशा रीतीने शरद दादाने बॉल घेतलेला आहे.
आठवीचा प्रयत्न अयशस्वी व दहावीकडे सर्व्हिस आलेली आहे.
शरद दादा सर्व्हिस करतोय.
30 जण बघतील. दहावीचा प्रयत्न चांगला आहे, आठवीचाही चांगला, पण दहावीने प्रयत्न अयशस्वी केला.
जरा हळू ताकदीने बॉल फेकतोय.
त्याने जरा जास्त ताकदीने फेक.
जरा फेकला आणि हा धीरज दादाचा आणि
कॅच, बॉल सर्व्हिस आहे दहावीकडे.
पुन्हा एकदा सर्व्हिसला शरद फयाज आहे. फरहान दादाने बॉल
फरहान दादा
प्रयत्न
अयशस्वी.
फरहान दादा, तू नीट खेळावा अशी विनंती. हा.
शरद दादाचा प्रयत्न यशस्वी.
आणि हा बॉल घेतला, फेकला. दहावीची सर्व्हिस
आणि दहावीची सर्व्हिस.
आणि हा
व त्याचा प्रयत्न चांगला आहे. फयाज दादाने पण घेतलेला आहे.
आठवीकडे सर्व्हिस कशी?
आठवीकडे सर्व्हिस आहे.
चला, ठीक आहे. आणि हा नील दादाचा कॅच.
आणि हा निलय दादाचा कॅच.
आणि नील दादाचा प्रयत्न यशस्वी.
निलय दादाचा प्रयत्न अयशस्वी.
आठवीने बॉल फेकला आणि दहावीचा हा जोरदार कॅच.
शरद दादाचा प्लॅन अयशस्वी व ग्राउंड चेंज झालेला आहे.
हा दहावींच्या मुलीचा जल्लोष खूप आहे.
म्हणजे अशा रीतीने दहावीला पहिल्या सामन्यात
दहावीला पहिल्या सामन्यात 11 आणि आठवीला 13 पॉइंट आहेत.
दहावीचा प्रयत्न चांगला आहे, पण परंतु त्यांनी अजूनही जास्त प्रयत्न केला पाहिजे, तरच दहावी विजेती होऊ शकेल. आठवीकडे सर्व्हिस होती व फरांदादाने ती कॅच घेतली व दहावीकडे सर्व्हिस आली. आठवीच्या एका मुलाने बॉल अंगाला टच केला. आठवीच्या मुलांचा प्रयत्न अयशस्वी.
दहावीकडे सर्व्हिस. अशा रीतीने दहावीचा प्रयत्न चाललाय चाललाय.
उज्ज्वल दादा सर्व्हिस करत आहे.
बॉल फेकला आणि बॉल खा.
आठवीकडे सर्व्हिस आहे. व आठवीकडे सर्व्हिस.
दहावीने बॉल घेतला, फेकला आणि फायदा दादाने कॅच आणि हा बॉल सोडून
आणि हा बॉल सोडून दिला. दहावीकडे सर्व्हिस आली आहे व उज्ज्वल दादा सर्व्हिस करत आहे.
ही जोरदार सर्व्हिस.
उज्ज्वल दादा चा प्रयत्न अयशस्वी.
त्याने हाताने पॉइंट दिला आठवीला, लहान आहेत म्हणून.
निलय दादाचा प्रयत्न अयशस्वी.
आठवी ची सर्व्हिस. बॉल फेकला आणि हा घेतला.
दहावी जास्त प्रयत्न करेन आहे, त्यामुळे आठवी जिंकण्याची जास्त शक्यता.
दहावीला विनंती. दहावीला विनंती. हर्षवर्धन दादाने कॅच घेतला आणि हा विशूला कॅच.
आणि फरहान दादाने टाकलेला आहे बाहेर, ग्राउंडच्या बाहेर.
बाहेर. कृपया करून दहावीला विनंती, जास्त ताकद लावू नये. अशा रीतीने बॉल आपल्या बाहेर चाललेले आहे. हा ही सर्व्हिस, हर्षवर्धन दादाचा कॅच आणि हा बॉल कॅच. कोण हरते, कोण जिंकते, जास्त उल्हास.
दहावीने बॉल गॅपमध्ये टाकावा. निलय दादा लक्ष नाहीये असं वाटतंय. पियुष दादाने कॅच घेतलेला आहे.
हा विशूची सर्व्हिस, विशूची सर्व्हिस आणि हा दादाचा कॅच.
हर्षवर्धन दादाने हात बदलल्यामुळे आठवीकडे सर्व्हिस आलेली आहे व फरान दादाचा प्रयत्न अयशस्वी.
दहावी हाताने पॉईंट देते आठवीला, त्यामुळे त्यांना विनंती आहे.
परत परत आठवीकडे सर्व्हिस येत आहे. दहावी नीट खेळले नाहीत.
अशा रीतीने आठवीच्या मुला मुलींचा आनंद गगनात पावेना असा झालाय आणि दहावी निराश.
दहावीकडे सर्व्हिस आलेले आहे.
तरी त्यांचा प्रयत्न आणि हा सर्व्हिस आणि हा कॅच आठवीचा आणि हा पियुष दादूने कॅच घेतला आणि हा कॅच घेऊन फेकला बॉल खाली.
बॉल खाली. दहावीची मुलं
रागात.
बॉल खाली सोडून देत आहेत.
बॉल बाहेर.
बॉल ग्राउंडच्या बाहेर गेलेला आहे.
आणि
आणि दहावीकडे सर्व्हिस आलेली आहे.
सर्व्हिस आलेली आहे. खूप दिवसांनी दहावीकडे सर्व्हिस त्या.
आणि आठवीचा उज्ज्वल दडगे सर्व्हिस करत आहे.
हा कॅच आणि हा
आणि बॉल सोडून दिलेला आहे आणि दहावीकडे सर्व्हिस.
शरद दादा.
बघू सर्व्हिस मध्ये काय होतंय आता. सर्व्हिस निलय दादाकडे.
एक पॉइंट आठवीला विनरला कमी आहे आणि
आणि तोही पॉइंट आठवी घेईल असं वाटतंय. आठवी दहावीकडे सर्व्हिस आलेली आहे, परंतु दहावीचा एक पॉइंट वाढले असल्याने आठवीचा एक पॉइंट कमी.
गंभीरपणे सर्वजण पाहतायत.
पुन्हा एकदा दहावीकडे सर्व्हिस. दहावी जिंकण्याच्या मार्गावर आहे. हे शरद दादाचा आठवी विजेती झालेली आहे. आठवीच्या मुलांचा जल्लोष.
घरी.